एकोणतीस ऑगस्टला आंतरवाली सोडली तर मागे सरकणार नाही, जरांगे पाटील यांचा इशारा. मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी तेवीस ऑगस्ट रोजी मुंबईत पोहोचण्याचा इशारा दिलाय. गेल्या पंधरा दिवसात नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना कुणबी प्रमाणपत्र जाणून बुजून भरून दिलं जात नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. सरकार आमचं ऐकत नसेल तर पहिल्यापेक्षा पाचपट जास्त लोक मुंबईला जातील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे यांनी काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे यांची भेट घेतली आहे. या संदर्भात विचारलं असता ते म्हणाले की सर्व पक्षातील आमदार, खासदार, मंत्री महोदयांना आम्ही स्वतःहून फोन केले. आमचा गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न तुमच्यापाशी मांडायचा आहे आणि त्यांच्याकडे आमचं गाऱ्हाणं सांगणं आमचं काम आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना तुम्ही जाऊन सांगा की मराठी आणि कुणबी एकच आहे, तो जी आर काढा, असंही जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मागच्या पंधरा दिवसात नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना कुणबी प्रमाणपत्र जाणून बुजून दिलं जात नसल्याचं जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. हे सगळे जर ऐकत नसतील पहिल्यापेक्षा एकोणतीस ऑगस्टला पाच पट जास्त लोक मुंबईला जातील असा दावा मराठा आंदोलक जना-, जरांगे पाटील यांनी केला आहे. आम्ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांना देखील फोन करून सांगितलेला आहे की तुमच्याकडे गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा मांडायचा आहे. एकदा जर मी एकोणतीस ऑगस्टला आंतरवाली सोडली तर मागे सरकणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे.
सगळ्याच पक्षातले आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून फोन केलेले की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा आरक्षणाचं गाऱ्हाणं आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं आहे. प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो, त्यांच्याकडे एकदा गाऱ्हाणं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो जे आर काढा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठवाड्याचं गॅजेटियर आहे ते लागू करा, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आहे, सगळ्या केसेस मागं घ्या आणि जाणून बुजून ह्या पंधरा दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असूनसुद्धा दिले जात नाही, व्हॅलिडिटीसुद्धा जाणून बुजून दिली जात नाही, पोरांचे ॲडमिशन हुकावं, नोकरी हुकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे. ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण, कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामा नाही. कारण आता इतकं समजून सांगितलं आहे मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी, त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण, तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर एकोणतीस ऑगस्टला पहिल्यापेक्षा पाच पट लोक जास्त जाणार आहेत. त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला, मुंग्यासारखी, इतके तुफान ताकदीनं मराठे मुंबईकडे येणार आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत काही तुमचा संवाद झालाय काय सर?
हो, दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणल्याच्या नंतर त्यात सगळेच आले आमदार, त्यांनासुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा आंतरवालीला या, आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घराणं आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं, यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे. पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी, महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का? जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असता तर मी काय उत्तर द्यायचं? म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं, जेव्हा नाही येणार त्याला समाज बघल, ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारेल. पण आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे.
बरं, आंतरवा
दादा, प्रणिती शिंदेनी तुमची भेट घेतली होती, सोलापूरचे खासदार.
हा मग सांगितलं ना, आत्ता सांगितलं की सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा, कारण एकदा जर एकोणतीस ऑगस्टला मी आंतरवाली सोडली मग मागं सरकत नसतं ह्यावेळेस.
आं-
दादा, पावसाळी अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही.
हे बघा, आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलंय, मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे, ते लय सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्याला आपण निवडून पाठवलंय तोच आपल्या बाजूने आरक्षणावर बोलत नाही, कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले, रात्रंदिवस पळाले, तो मोठा झाला. पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली, आरक्षण मिळून आमदार खासदार मंत्री बोलत नाही आहेत. हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे. मी तर लढणार आहे, समाजही लढणार आहे. बरं आहे ना, पडू द्या जरा, ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत, कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही या राज्यात कोणाची. आता आली ना उलाटले व हे कळू द्या ना समाजाला एकदा, मग समाज दाखवल त्यांना आणि तुम्हाला कळलं ना आता एकोणतीस ऑगस्टला काय होतं.
बरं, शेवटची बैठक तुम्ही राज्यव्यापी आंतरवालीत घेतली, त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का मुंबई?
सामाजिक न्यायमंत्री.
मरू नसतं विजयच घेऊन येईल, मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल, मोकळा माघार येत नाही. गरिबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी मागं हटत नाही आता.
कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय, उपोषणं देखील केलेली आहे, अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले, सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील, मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाहीये.
हे आता तो प्रश्न आमचा नाही ना. आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं, सरकारला पण सांगितलं, सोडवायचा आहे का नाही त्यांचा प्रश्न आहे, पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग एकोणतीस ऑगस्टला कळत. मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही, एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा. या एकोणतीस ऑगस्टला.
Bureau report, S B N Marathi, Jalna.